मित्रांनो, सकाळी अकरा वाजता घरातून बाहेर आलो आणि पावसाची एक सर लागून गेली होती. ऊन पावसाचा खेळ सुरू होता. पांढरे शुभ्र ढग आणि निळसर आकाश दिसत आहे. मस्त वातावरण आहे. मग ठरवलं की चला भात शेतीची पाहणी करूया. ही बघा, इकडे भात शेती आहे. भात पोटरीला आला आहे. ह्या बाजूलाही शेती आहे. चला तर मग तिकडे जाऊन पाहणी करू येऊया. डायरेक्ट आपण वरती आलो आहे आणि वरतून बघू शकता हा संपूर्ण पट्टा भात शेती केली आहे. भातं पोसवायला लागली आहेत. चला आता हळूहळू खाली जाऊया. जवळून बघूया. भात शेती फुलायला लागली आहे. भाताची केसरं बघू शकता, एकसारखी दिसत आहेत. हिरवगार भात पीक दिसत आहे. बघा, पाऊस पडल्यामुळे खाली पाणी साचलेलं आहे. चला आता हळूहळू खाली पाहणी करत जाऊया. एकसारखी लांब सडक, सगळीकडे एकसारखी भाताची केसरं दिसत आहेत. हे भात खूप उंच वाढलेलं आहे, त्यामुळे पाऊस जास्त प्रमाणात पडला तर हे भात पीक पुरं आडवं करून टाकेल. ह्या मळीतील भात आत्ताच गर्भातून बाहेर पडत आहे, बघू शकता. या भाताची उंची सुद्धा कमी आहे, त्यामुळे कितीही पाऊस झाला तरी कमी हायटेड भात पीक पडण्याची शक्यता कमी असते. जवळून बघू शकता भात पातीतून कसं बाहेर पडलं आहे ते. काही ठिकाणी भाताचे गोटे पांढरे नाहीत, काळ्या रंगाचे दिसत आहेत. ते कशामुळे तर भात पोसवताना खूप पाऊस असल्यामुळे त्या गोठ्यांमध्ये पाणी शिरल्यामुळे ते काळे दिसत आहेत. जवळून बघितलं तर हिरवगार भात शेती दिसत आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आणि लांबून बघितल्यावर पिवळ्या रंगाची दिसत आहे अशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने आपण चरातून वरतून खाली आलो आहोत, रोडवरती बघू शकता. हे बघा, आपण तिकडे वरती होतो, आता आपण खालती आलो आहोत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.